निसर्गातली प्रत्येक गोष्ट काहीतरी सांगते आणि त्यातही फुलं. ती केवळ सौंदर्याचं नाही तर आरोग्याचंही प्रतीक आहेत. आयुर्वेदात फुलांचं विशेष महत्त्व आहे. गुलाब. गुलाब सौंदर्य आणि शांततेचं प्रतीक. गुलाबजल त्वचेसाठी उत्तम टोनर आहे. गुलकंद शरीरातील उष्णता कमी करतं, बद्धकोष्ठतेपासून आराम देतं. गुलाबाचे अर्क मानसिक तणाव आणि डोकेदुखी कमी करण्यास मदत करतात. पारिजातक. पारिजातक सकाळी खाली पडलेली ही फुलं केवळ देवासाठी नव्हे, आरोग्यासाठीही आहेत. त्याची पाने सांधेदुखी, ताप आणि पचनासाठी वापरतात. फुलांचा अर्क पाठीच्या कण्याच्या वेदनांवर रामबाण उपाय ठरतो. कमळ. कमळ शांतता आणि आध्यात्मिकतेचं प्रतीक. कमळाचं बीज मुळातच शरीरातील विषारी घटक बाहेर टाकतं. हे रक्तशुद्धी, त्वचाविकार आणि मधुमेह नियंत्रणासाठी उपयुक्त ठरतं. फुलं केवळ सुगंध देत नाहीत, ती आरोग्यही देतात आणि आयुर्वेद हे शतकानुशतकांचं सत्य सांगतो. सर्व फुलांचा योग्य आणि आयुर्वेदिक उपयोग करून आपण शरीर, मन आणि आत्मा निरोगी ठेवू शकतो. अशीच आणखी नैसर्गिक माहिती हवी असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.